आणि तुम्ही विद्यार्थी मित्रांनो, पहा, लक्ष लक्ष देऊन थोडं सांगतो ते ऐका. एका शेळीने 100 वाघांचं नेतृत्व केलं. पहा, एका शेळीने 100 वाघांचं नेतृत्व केलं तर ते 100 वाघ सुद्धा आहे ना शेळीसारखे वागतात. काय सांगितलं मी? एका शेळीने 100 वाघांचं नेतृत्व केलं तर 100 वाघ त्या शेळीसारखे वागतात. पण एका वाघानं जर 100 शेळ्यांचं नेतृत्व केलं तर त्या 100 शेळ्या सुद्धा वाघासारख्या लढतात. आणि त्या काळी असंच ब्रिटिश सरकारने आपल्या जनतेवर इतकं अन्याय जुलूम केलं होतं, पण त्या जनतेमध्ये स्वातंत्र्याचं, स्वराज्याचं जी काय मशाल पेटवली आणि त्याचे जे काय मशाल पेटवून सगळीकडे त्याचा प्रसार केला, ते करणारे म्हणजे बाळ गंगाधर टिळक. त्यांना आपण लोकमान्य असं सुद्धा म्हणतो. लोकमान्य म्हणजे काय? लोकांनी ज्याचं नेतृत्व मान्य केलं असा नेता, म्हणून त्यांना लोकमान्य म्हणतात. तर लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांची गर्जना तुम्हाला तर माहित आहे, माहित असेलच. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, असं सिंह गर्जना करणारे म्हणजे आपले लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची थोडक्यात माहिती सांगतो बा. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना बाळ गंगाधर टिळक असं आपण म्हणून ओळखतो, पण त्यांचं खरं नाव काय आहे? केशव गंगाधर टिळक. काय आहे? केशव गंगाधर टिळक त्यांचं हे खरं नाव आहे, मूळ नाव. पण बाळ नाव घरात सर्वत्र प्रचलित झाल्याने पुढं बाळ गंगाधर टिळक असे झाले. त्यांच्या वडिलांचं नाव गंगाधर रामचंद्र टिळक, आईचं नाव पार्वती गंगाधर टिळक आणि त्यांची पत्नी होते, त्या पत्नीचं नाव सत्यभामाबाई आणि त्यांचं खरं नाव तापीबाई होतं. काय नाव होतं? तापीबाई. पण तुम्हाला माहिती आहे, लग्न झाल्यानंतर मुलींची नावं बदलतात. तुमच्या बहिणीची वगैरे झाली असेल, त्या काळी ती प्रथा होती, म्हणून त्यांचं नाव सत्यभामाबाई असं ठेवण्यात आलं. लोकमान्य टिळक लहानपणापासून कुशाग्र बुद्धीचे, अगदी तल्लख बुद्धीचे होते. गणितामध्ये त्यांचे हात कोणीही पकडू शकणार नाही एवढे ते हुशार होते. त्यांचे वडील गंगाधर स्वतः शिक्षक होते आणि त्यांच्याकडूनच त्यांना ते अधिकचं ज्ञान हे मिळत होतं. पहा, 16व्या वर्षी त्यांचे वडील गेले, त्याच्या अगोदरच त्यांचं लग्न झालं होतं. त्यांचा जन्म हा 23 जुलै 1856 रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली ह्या गावी झाला. पण ते चितपावन ब्राह्मण कुटुंबातील. पण ते जरी चिखलीत जन्म झाला असला तर त्यांचं संपूर्ण बालपण, शिक्षण हे आपल्या पुण्यात गेलं. पुण्यामध्येच त्यांची सर्व कारकीर्द घडली होती. 1977 साली त्यांनी गणिताची प्रथम श्रेणीत पदवी मिळवली. 1979, सॉरी, 1877 साली त्यांनी गणिताची पदवी मिळवली प्रथम श्रेणीमध्ये आणि 1879 साली त्यांनी LLB ची पदवी हे खाजगी संस्थेतून शिकून त्यांनी प्राप्त केली होती. LLB म्हणजे काय? वकिली सनद.
आणि 1880 साली त्यांनी आपण न्यू इंग्लिश स्कूल टिळक पाहता तुम्ही जाताना कधी पुण्यात गेला तर त्या शाळेची स्थापना केलेली आहे आणि त्याचा आज खूप मोठा वटवृक्ष झाला आहे. तसंच 1882 साली केसरी आणि मराठा ही दोन वर्तमानपत्र काढली. तुम्हाला माहिती आहे का, केसरी हे मराठीतून वर्तमानपत्र होतं आणि त्याचं लेखन आगरकर करायचंय आणि मराठा हे वर्तमानपत्र इंग्रजीमधून लिहिलं जायचं, त्याचं संपादन मात्र लोकमान्य टिळक करत होते. तसंच 1884 साली डेक्कन एज्युकेशन संस्थेची त्यांनी काय केली, स्थापना केली आणि पुढील मुलांना अधिक शिक्षण मिळावं, उच्च शिक्षण घेता यावं म्हणून जे आपले फर्ग्युसन कॉलेज आहे पुण्यामधलं, त्याचं 1845 साली त्यांनी स्थापन केलेलं आहे. लोकमान्य टिळक हे झालमतवादी होते, कडक स्वभावाचे झालमतवादी. आणि त्यामुळं 1896 साली पुण्यामध्ये प्लेगची साथ पसरली. प्लेग म्हणजे काय, तर उंदरांवरील पिसवायच्या, तो उंदीर ते पिशवा चावल्यानंतर काखेमध्ये गाठ यायची. सकाळी गाठ आली, दुपारी माणूस गेला, दुपारी गाठ आली, संध्याकाळी माणूस जायचा, अशी अवस्था होती. प्लेग हा तो आजार आहे जेणेकरून माणसं त्या काळी खूप मरण पावली. एक साथ आली होती आणि त्यावेळेसचा कमिशनर होता रँड. मग त्यांनी काय केलं, आपल्या घरामध्ये झडती घ्यायला सुरुवात केली. आता पहा, तुमच्या घरात जर लोक आली, तुमचं साहित्य असं फेकून द्यायला लागले, तुमच्या देवघरात बूट चप्पल घालून त्यांचे सैनिक आतमध्ये घुसू लागले, तुमचं साहित्य असं रस्त्यावर फेकू लागले आणि जे चांगलं उपयोगी असत त्यालाही ते फेकून देऊ लागले. त्यामुळे लोकमान्य टिळक भडकले आणि त्यांनी म्हणलं, सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का, असा आग्रलेख पण त्यांनी काढला. आणि त्यांच्या ह्या वक्तव्यातूनच, त्यांच्या त्या पेरण्यातूनच चापेकर बंधूंनी कमिशनर रँडचा गोंद्या आला रे आला असं म्हणून आपल्या डुक्कर खिंडीमध्ये वध केलाय. ही घटना तुम्हाला माहित असेलच. असे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, त्यांचा एक छोटासा किस्सा सांगतो बा. त्यांचं मत होतं की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा खूप जबाबदार असतो, तेव्हा अन्याय सहन करायचा नाही. एकदा लोकमान्य टिळकांचे शिक्षक त्यांना गणित देत असतात. हा गोष्ट ऐकायची ना पहिली, तुम्हाला पण छान गोष्ट समजते ना. हा, तर त्यांच्या शिक्षकांनी एक गणित दिलं होतं. ते गणित दिल्यानंतर त्यांच्या टीचरला माहित होतं शिक्षकांना की लोकमान्य टिळक हे गणित बरोबरच सोडवणार. मग सगळ्यात त्या काही पद्धत होती, गणित ज्याचं पूर्ण होईल त्यांनी पाठी अशी उलटी ठेवायची, उभं राहायचं. सरांनी फळ्यावर गणित दिलं, सरांनी हजेरीचं काम करायला सुरुवात केली. मुलांच्या पाठी अशा आदळू लागल्या, ज्यांचं झालं त्यांनी पाठी उलटी करून उभं राहिले. आणि मग शिक्षकांच्या लक्षात आलं की मुलांचं गणित झालेलं आहे. ते आले, प्रत्येकाचं गणित चेक करू लागले आणि लोकमान्यांकडे आले, लोकमान्यांची पाटी घेतली आणि त्यांनी पाहिलं आणि त्या गणिताला अशी त्यांनी फुली मारली, म्हणजे चुकीचं गणित आहे असं सांगितलं. लोकमान्य टिळक म्हणाले, गायत्री समजतंय? लोकमान्य टिळक काय म्हणाले की माझं गणित का चुकलं? तेव्हा ते म्हणाले तुझं उत्तर, शिक्षक म्हणाले तुझं उत्तर बरोबर आहे, पण तू केलेली जी पद्धत आहे ना ती मी शिकवली ती नव्हती. असं म्हटल्यानंतर लोकमान्य टिळक नाराज झाले. त्यांना अन्याय सहन करणारे ते नव्हतेच. एवढ्यात बेल झाली, सर निघून गेले. लोकमान्य टिळकांना स्वस्थ बसवेना, माझं गणित चुकलंय, मी सोडवलेलं हे बरोबरच आहे. त्यांच्या मनात राहून जात होतं की नक्की काय ते. म्हणून त्यांनी ती पाटी घेतली आणि तडक आपल्या मुख्याध्यापकांकडे गेले. आता मुख्याध्यापकांची वेळ होती त्याला न्याय देण्याची. मुख्याध्यापकांनी ते गणित पाहिलं, त्यांनी त्या काळातले नाना म्हणून त्यांना म्हटलं जायचं, ते गणितज्ञ होते, त्यांना बोलवलं आणि हे गणित बरोबर आहे का चूक त्यांच्याकडून शहानिशा करायचं ठरलं. ते आले, त्यांनी ते गणित पाहिलं आणि ते म्हणले वा वा टिळक म्हणजे बाळ इतकं छान गणित सोडवलं आणि एवढ्या अवघड पद्धतीने, हे तुझं गणित 100% बरोबरच आहे. आणि असं म्हटल्यानंतर त्या बाळ गंगाधर टिळकांना इतका आनंद झाला की मी सोडवलेलं गणित बरोबरच आहे. तुला हे कोणी शिकवलं म्हणे? तर माझ्या वडिलांनी शिकवलेली पद्धत आहे, त्यामुळे मला हे गणित असं येत आहे. आणि त्यांच्यावर अन्याय झालता, पण त्यांनी तो अन्याय आपलं चूक की बरोबर हे शहानिशा करण्याचे धाडस त्या काळी त्यांनी वर्गात दाखवले होते. एव्हन एक किस्सा असा सुद्धा आहे की वर्गामध्ये शेंगा मुलांनी खाल्ल्या, त्याची फोलगडे टाकली. तेव्हा त्यांनी सरांनी सांगितलं, ज्यांनी शेंगा खाल्ल्यात त्यांनी सांगा, नाहीतर संपूर्ण वर्गाला मी छड्या मारेल. पहा, तुम्ही सुद्धा शांत बसले नाही तर तुमचे शिक्षक काय म्हणतात, जर शांत नाही बसले आता भाषण चालू असतं ना, सगळ्या मुलांना फटके बसतील आता मग, हो की नाही? मग हाताची घडी घालून आपण लगेच बसतो की नाही? कोण कोण बसतं हाताची घडी घालून? आत्ता घडी घालून दाखवा मला. हा, सगळे मुलं असे हाताची घडी घालून बसतात. तसं त्यांनी सांगितलं, जर शेंगा कोणी खाल्ल्या, ज्यांनी सांगितलं नाही ना त्या सर्व मुलांना मी छड्या देईन, जर कोणी सांगितलं नाही तर. सगळे मुलं कोणीच बोलली नाही. आणि मग त्यांच्या शिक्षकांनी सगळ्यांना छड्या मारायला सुरुवात केली आणि नेमकं लोकमान्य टिळकांकडे आले बाळ गंगाधरकडे, आणि त्यांनी सांगितलं मी छडी घेणार नाही, कारण मी शेंगा खाल्ल्या नाही, मी फुलगडे उचलणार नाही, मी शिक्षा घेणार नाही. असं लहानपणापासून ते झालमतवादी आणि परखड विचारांचे होते. असे लोकमान्य टिळक, त्यांचा मृत्यू 1 ऑगस्ट.